तुम्ही कधी विचार केलाय का, पाप केल्यावर आत्म्याला काय शिक्षा होते? गरुड पुराणात सांगितलंय अशी शिक्षा जी फक्त ऐकूनच अंगावर काटा येतो. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती दुसऱ्यावर अन्याय करतो, गरिबांचं शोषण करतो, त्याला मृत्यूनंतर तामिस्र नरकात फेकलं जातं. इथे आत्म्याला न फाटणाऱ्या अंधारात ढकललं जातं. तेथे उपाशी तडफडत त्याचं शरीर पुन्हा पुन्हा तुटतं आणि पुन्हा तयार होतं. ही शिक्षा हजारो वर्ष चालते. हे ऐकून वाटतं ना, आपण फक्त बाहेरूनच माणूस असतो, पण कर्म आपल्याला खरं दाखवतं. म्हणूनच चांगलं जगा, चांगलं वागा, कारण मृत्यूनंतर फक्त कर्मच आपली ओळख असतं. नमस्कार, पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. तिथे खूप साऱ्या गरुड पुराणामधल्या भयानक शिक्षा पाहणार आहोत आपल्या कालचक्र एक गूढ प्रवास या चॅनलमध्ये. श्री SwamiSamarth.